आता फॉर्म दिल्यावर तुम्हाला कळेल, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण नंबर एक आहे. त्याच्यामुळे एकच आणि सर्व समान पद्धतीने आणि समान ह्याचा विचार करून पंचायत समिती, जिल्हा परिषद ज्या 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 गटामध्ये जे जे त्या मूल्यांक योग्य आहे त्या मूल्यांकप्रमाणे ही श्रेष्ठी ठरवीन. माझं काम पोस्ट मास्तर सारखं तुमच्यापासून फॉर्म घ्यायचे आणि जिल्हा अध्यक्षाकडे द्यायचे. फक्त एक त्याच्यामध्ये काहीच ना, तुम्ही संध्याकाळी 12 वाजता मला फोन करा की मला फॉर्म पाहिजे. माझा फोन फुल टाईम चालू असतो. विषय एक, आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषदला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी हे आपल्याला जिल्हा जिल्हा परिषदला बीड आणि पंचायत समितीला परळी हे आपल्याला फडकायचे आहे. आणि ह्याच्या आधी सुद्धा राष्ट्रवादीच्या ताब्यातच अध्यक्ष साहेब पंचायत समिती होती. त्याच्यामुळं मतदार आपल्यासोबत आहेत. कोण गेले असले ते जाऊ द्या, मतदार आजही पवार साहेबासोबतच आहेत. त्याच्यामुळं त्याच्यात कसलीही कुचराई होणार नाही आणि 100% पंचायत समिती जिल्हा परिषद परळीमधल्या 6 पैकी 6 जिल्हा परिषद, 12 पैकी 12 पंचायत समिती निवडून येणार आहेत. एवढा शब्द देतो आणि दोन शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद बाबासाहेबजी शिंदे.